लगीन करायला घेतले ना म्हणा, आता काय सांगू, आता नांगराला झोपायला घेतले म्हणा. बॅग घेतली निघता ती पण खंगारले. या बॅगला किती वर्ष झाले असतील माहिती आहे का? जेव्हापासून जिम चालू केले ना, जेव्हापासून जिम फर्स्ट टाइम तेव्हाची बॅग आहे. बघू शकता या हसऱ्या चेहऱ्या मागचा दुःख काय आहे ते तुम्हाला सांगतो थोड्याच वेळात. याचा मोबाईल चोरीला गेले. भाव काय माहिती आहे का? 200 रुपयाला 1 किलो. आज का ताजा माल, आज का ताजा. दात दिखा ना. I like it. पीले पीले दात. ऐसा किस्सी करेगा ना तो बीबी को भी रजनीकांत का टेस्ट आएगा. त्या कुकरमध्ये दाल लेग पीस तर जाम मोठा दिसतोय, म्हणजे गावठी पण दणकीच आहे. बघू शकता अशी भिजून भिजून मस्त पैकी बनवली जाते. कोणाला खायची असेल तर या हॉटेल निमानशीला विजिट करा. हे मयुरेश, चांगला झाले का रे रस्सा बिस्सा ना चिकन चांगला झाले का रे?
घरांचं वय झालं. एक नंबर झाले उल्हासनगर. ऑसम झालं.
खरंच ना?
मग आणि गावठी.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशी आहेत सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला मी बी मस्तपैकी बरा कसा दिसतो सांगून द्या. मस्त आज इकडे घराचं काम चालू केले. एवढा दिवस होतो न जिमला नाही ना काही नाही, जाम बॉडी माझी साफ डाऊन हो गया आहे. अर्धा दोन रूम झाल्या, लगीन करायला घेतले ना म्हणा, आता काय सांगू, आता नांगराला झोपायला घेतले म्हणा. आता इकडे घर रेडी करायला घेतले. इकडे आपले बंधू काम करतात मस्तपैकी, पालिश करायला घेतले. कसला काम चालू आहे? पुट्टी का? पुट्टी मारायला घेतले मस्त आता. तर त्याच्यावरती आता दुसरा कोट चढवायला घेतले. यो रूम पण रेडी झाले, तो रूम पण रेडी झाले, फक्त हॉलच बाकी राहिले. बाकी सगळं आता तिकडे रेडी आहे. तर चला जा तुम्ही पण मस्तपैकी तुमचं काम करा. नाश्ता पाणी झालं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. I love guys. Okay, तर चला आता काम वगैरे चालू आहेच. तर चाललंय इकडे जरा चिकनची जेवाची माझी सोय, माझ्यासोबत सगळ्यांची. तर चला जरा चिकन विकन घेता मस्त प्रोटीन आणि काय नाही, जाऊ पहिले चिकन घेऊ. तर चला काय मस्त चिकन घेऊन चालले होता घरा. न चिकन घेतलेलं आहे न गडबड झालेली आहे. थांबा तुम्हाला दाखवता. बाबा बाबा, चिकन इकडं शिटावू नको, शिटावू नको, घाण व्हायचा बारी शीट बास आहे का, वास आहे का. तर चला जाऊ मस्त आता बघूया काम कुठपर्यंत आले. न आमच्या बाथरूमची अख्खी पाईपलाईन फोडायला घेतले, पार लफडा झाले, ते वालच चॉकअप झाले. आणि डेंजरस, व्हेरी डेंजरस काम. तर बघू शकता इकडचा वाल अख्खा चॉकअप झालता, तो सगळा काढून टाकला. इकडे डायरेक्ट लाईन करून टाकली, टेन्शनच नाही मला. बाबा बाबा, लादी लादी हा हा, चालेल, चला. ओके, चला बघूया अजून इकडे आईस काय करते. आम्ही तर जेवून झालो, मना तर लक्ष नाही नव्हतं. आईने पक्की पायडोकी घेतली आणि काय घेतले का?
पाय नाही.
बाबा, पायडोकी घेतले आणि मांजीला जो जोरीला घेतले जेवायला. जेव जेव, आमचं तर झाले जेवून. चला, जाता डायरेक्ट घरा. काम तर झालेलं आहे, मी काहीच दाखवलं नाही, विसरलो. या कामाच्या गडबडीत काहीच दाखवलं नाही, विसरलो. या सगळा खोलून बिलून ठेवलेला आहे सगळा. हो हो, नक्की येत आहो. काम चालू आहे मस्तपैकी. बघूया आता. आपला सामान घेतला का? रेडी का? त्यांचा इकडे आराम चालले, मस्त पासावले. तिकडे घरानंच पासवाजा होतास फॅनवर. बट्याने काम केलेलं आहे नालाचा, ऑलराऊंडर कलाकार आहे. चला, झालेला आहे न, निघता आता सोराला जाता बट्याला. बघू मग संध्याकाळी काय हॉटेलमधला असेल ते दाखवता तुम्हाला. जाऊन तुम्ही पण मस्त एक चांगला काम करा पुण्याचा. चॅनलला सबस्क्राईब करा. ओके गाईज, तर चला, मस्तपैकी झालेलं आहे आमचा काम बीम सगळा झालेला आहे. भट्यामाने मस्तपैकी काम करून दिलेलं आहे. नळाला आवरा प्रेशर येते ना का बाबा, फुल फुल प्रेशर. असं वाटतं का वॉटर पार्कमध्ये झालं. <laughs> तर चला, आता चालल्यावर मस्तपैकी जेवण वगैरे करून झालेलं आहे ना. काहीच दाखवलेलं माझ्या लक्षातच राहिलं नाही. तर त्या कंटिन्यू ब्लॉग टाकीत नाही ना, तर त्याच्यामुळे जरा विसर जात आहे मी. चला, आता चाललो, सामान विमान राहिलेला असेल तो घेताव. मच्छी मार्केटला जाता, जरा मच्छीवाल्यांना जरा त्रास देताव. व्हिडिओला कंटिन्यू करा. ओके गाईस, तर चला आता यो डार्क कॉफी घेतलेली आहे मस्तपैकी. हिला घाटलू, असा घाटा मारू मस्तपैकी. चला, आणि एक खजूर घेतल्या आणि यो पीनट बटर खायला घेतलेला आहे मस्त विथ प्रोटीन ॲडेड वे. चला, तर बाहेर जाताच मला अशी खबर लागली, म्हणजे माझ्या डोळ्यात दृष्टिकोनात अशी ती एक गोष्ट दिसली तर टेन्शन आला. गाडी पंक्चर झाली. आता तो पहिले पंक्चर करायला लागेल, पंक्चरवाल्याजवळ द्यायला लागेल. पहिले या खाऊन घेताव, गाडी देताव आणि मग जिमला जाताव. मग तुम्ही पण जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Very dangerous thing here guys, my गाडी is puncture होईंग. यो एक चाक पंक्चर आहे. तिच्या होय ना, इकडं पण एक पंक्चर आहे वाटतं. यो तर झाला ओके, तो वाटतं रोडमध्येच झाला. तर चला, आता जाता तिथं समोरच आहे पंक्चरवाला, त्याच्यावर पंक्चर करायला देता पहिले. बघूया काय सीन आहे, कितना टाइम लगता है, कितना नाही, नहीं तो मेरे को थांबना पडेगा. ही गाडी पण आमची चालली आहे, भंगार गाडी. जाऊ दे, चला जाऊया आणि थांबूया. आणि तुम्ही पण जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यार, व्हेरी डेंजरस थिंग. परत एकदा दुकान बंद आहे यो.
बघता मी बघता दिसतो म्हणा, तू नको सांगू यार. काय बोलू आता याला. मी बघता दुकान बंद येतो, शटर लागले, माझं डोलं फुटले. जाऊन दे, चला आता कुठं जायचं ते बघायला लागेल ना. शुक्रवार आहे आज ॲक्च्युली, शुक्रवारी सगळं बंदच असतात गॅरेज, तर लफडा होईल. चला आता काय, गाडी वाकली एक साईड अशी. गवला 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 दुकान गवला बाबा, नशीब माझं. या बा अख्खा बसले. शी यार, दुःख होतं. हाय हाय, ए भैया, गाड़ी पंक्चर है, पंक्चर कार. अरे देव जैसा मिला तू मेरे को. शुक्रवार में बोला सब बंद है यार, लफड़ा हो गया, निकल गया था जिम में. देख बहुत बड़ा पंक्चर है वाटतं. शी, टायर फाटाच्या बारी, माझा टायरची वाट लागायच्या बारी. पहिले हवा भरके बघो. किधर पंक्चर है? बहुत बड़ा है क्या? आईच्या गावात स्क्रू है क्या? इतना बड़ा है क्या रे ये किल्ला? आईच्या गावान बेकार घुसले यो. टेकसच चांगलाच घुसले आणि टायरची माझी वाट लावली. ये इच्छा गावान. चला, झालेला आहे पंक्चर काढून झालेला आहे आणि निघता आता जिमला. पटापट जाऊन वर्कआउट पण करायचा आहे, नाही तर माझ्या बॉडीची आखी एनर्जी जाईन इथंच उन्हान मरल खपन मी. चला तुम्ही पण जा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याने कोणी नसेल केला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर चला पोचलेला मस्त पैकी गाडी बिरी पार्क केले. यांचा यो ज्योतिषचा इथं मधीन होता. कच्ची नाटकं आणले आणि ती दिला तिकडे टाकून, लावली गाडी. यायला इथं आम्हाला गाड्या लावायला जागा नाही. म्हणजे बॅनर लावता इथं रोडवर, या ना इकडे डिवायडर कमी पडले का बघा. मस्तपैकी दिली कचक्यान कोपच्यान टाकून, बरोबर आहे का नाही? दिला बॅनर तिकडे टाकून. ॲक्च्युली बॅनर तिकडे टाकून नाही दिला, जरासा सरकोले मी, बरोबर आहे का नाही? गाड्या लावायचं हे पार्किंग आहे, पार्किंगमध्ये बॅनर आणून लावतात.
अरे पार्किंग नाही, नॉन पार्किंग आहे.
ए पार्किंग आहे भाई, रस्त्यावर लोक गाड्या लावतात, बॅनर नाही लावीत. <laughs> तर चला बघूया आता. शेठ पाणी आणायला गेले आमचा, तो अजून येतं पाणी बनवायला गेले का आणायला गेले त्यांच्या कंपनी काय माहिती.
पाण्यामध्ये आहे ते टाक.
अरे काय आहे? आण ना लवकर आण ना.
हे हवं, हवं कोण? अरे हवं.
ए रामदेव बाबा, हाय, बरास ना? अरे ये ना इकडं पाणी घेऊ. अरे यार ह्यो चालले कुठं तिकडं? याचं काय नाटक चालले? ये ना.
अरे थंडा नको आणू, लपडा करशील.
व्हिडिओ ऑफ नाही होतो बोलतोय ना.
असा थोडी आहे मला का भिंग ये ना बाबा. तो घाबरता बोललो तर बंद करायलाच लागेल ना. जाऊ दे चला. I love you guys. यार डेंजर सीन. बॅग नाही घेतली न चालल्या ना, गाडी पण लॉक नाही केली न चालल्या हो. नाही ना, मोठी लपरी आहेत. चला जाऊन दे. थंडा नाही पाहिजे यार. तू व्हेरी थंडा बॉटल घेऊन आलास. व्हेरी डेंजर मॅटर ना. <laughs> कार्डिओ करून घेता याचा, कारण की तो जिममध्ये कार्डिओ नाही करी.
त्याला ॲप्स पाहिजे.
चला लाईक करा, फॉलो करा. बॅग घेतली निघता होती पण खंगारले. या बॅगला किती वर्ष झाले असतील माहिती आहे का? जेव्हापासून जिम चालू केले ना, जेव्हापासून जिम फर्स्ट टाईम तेव्हाची बॅग आहे. म्हणजे बॅगला झाली असतील 5, 6, 7, 8 वर्ष तर हमखास. चला लाईक करा, फॉलो करा. I love you. Okay चला गाणी पण केला असा पण गाण्याचा कॉपीराईट लागतं वैताग येतं. मस्तपैकी जिममध्ये पोहोचल्यावर आता वर्कआउट करतो जरा. जाम दिवसातले आल्यावर बहुत बढिया जिम आहे हमारा, बघू सकते.
अरे कालच आलेला ना, कालच आलेला ना.
हा मग तेच बोलल्या, जाम दिवसातल्या आल्या जाम खाडं व्हायला लागले ना आता. आज जितेश सरांच्या सोबत वर्कआउट करणार आहे, कारण की त्यांची बॉडी जरा जास्तीच होत चालली आता, कारण की त्यांना प्रोटीनयुक्त दूध भेटतं ना आता.
तुमची बॉडी नाही पाहिजे. काय नाही पाहिजे.
<laughs> तो तर लपतोच रे. का लपतो, लाजतोय का? <laughs> काय नाही, चला चला जाऊया. आणि तुम्ही पण कल्याणमध्ये राहत असाल तर मसल जिमला या, व्हिजिट करा आणि वर्कआउट करा, त्याशिवाय बॉडी होणार नाही. चला बघू शकता या हसऱ्या चेहऱ्या मागचा दुःख काय आहे ते तुम्हाला सांगतो थोड्याच वेळात. याचा मोबाईल चोरीला गेले, अर्ध्या तासापासून याची पांबलेली आहे.
ना चोर 100% हाच आहे.
आज तिच्या बाईना कारली इज्जत नाही रे, मी नाही. जिमचा नावाजलेला चोर कुठे आहे? ह्यो सगळ्यांचा मोबाईल लपवतो बिचारा, लरवत लरवल्याशिवाय तुझी खासियत आहे ना आकाश वर्षे, लरवल्याशिवाय मोबाईल नाही कोणाला द्यायचा.
रडेल तेव्हा तर मजा येईल जिम मध्ये.
अरे बघ बघ, थोडासा लढायला लागल, त्याशिवाय मोबाईल तर भेटणार नाही. बॉडी तर बघा हिला, सॉरी याला जिम मध्ये नाव काय आहे? मुनी. आणि दुसरा
ठीक आहे. मला का मला
नाही जाऊन दे ना, माझी बॉडी तर बघू शकता भारी आहे.
भाई ऐक.
काय नाही टाकायला नाही भेटणार, सगळा म्युझिक लागले लपडावल. मग चला गाईज, आता आम्ही आलेलो आहे, वर्कआउट झालेलं आहे, मस्तपैकी बॉडी पण झालेली आहे. दाखवतो तुम्हाला जराशी बॉडी. आणि आता आम्ही इकडे पोजिंग सेशन आहे आमचा, छोटासा रूम आहे, त्याला आम्ही पोजिंग रूम बनवलेला आहे, हे चेंजिंग रूम आहे. तर आता मस्तपैकी मी बॉडी शो करतो तुम्हाला. ॲप्स बघूया <clears throat> किती आहेत. आम्ही इकडे व्हिडिओ बनवायला आलेलो आहे आमच्या दिन. वाव मस्त झाले ना, आता मारू.
चल मस्तपैकी बनवू. लाईक करा, फॉलो करा, Pranay Patil vlogs चॅनलला सबस्क्राईब करा. मोबाईल भेटला का?
नाही ना, तू देशील लावा भेटेल ना.
मीनी जर दिला मोबाईल सांगला चल.
हे याच्यासाठी गाणं लावू का मी?
नको. <laughs> मीनी जर सांगला मोबाईल कुठं आहे, कसा आहे, तर मला काय खावशील?
हे बघ काय बोलतो.
तुम्हीच लपवली, तुला काय खायला द्यायचं?
आईला माझ्यावर येतं रे प्रेम.
कर ना व्हॉट्सअप कॉल, तेच सांगतो.
अरे वायफाय पण बंद केला असेल तर.
आता तुझा मोबाईल स्विच ऑफ आहे, स्विच ऑफ आहे. व्हॉट्सअप कॉल केल्यावर लागेल ना.
स्विच ऑफ नाही मोबाईल.
अरे पागल, ऐक, मोबाईल स्विच ऑफ असला, स्विच ऑफ नसला तर तुला लागू शकतो कॉल.
स्विच ऑफ आहे मोबाईल. आपण मोबाईल स्विच ऑफ आहे ना.
अरे मग व्हॉट्सअप कॉल करून बघायला काय जातं? प्रेमला एवढी काळजी आहे त्याची, तुला काय माहिती?
ते गाणं लाव याच्यासाठी. याला बघ ना केवढी खुशी आले, मोबाईल गेले. हे बघ, ह्यो जिम्मेदार आहे.
ए
ए, सुरेश, ह्यो जिम्मेदार आहे.
तो त्याच्यावर डाऊट घेणारच नाही, तो डाऊट घेणारच नाही त्याच्यावर.
आज गेलेला तो मोबाईल इसमें ढूंढ रहा है, मोबाईल ढूंढ रहा है. क्या बात है यार.
त्याचा मोबाईल दाखवू का तुम्हाला कुठे ठेवले? हे बघा, हे मोबाईल ठेवले. त्याचा फोटो दाखवू का मुन्नीचा? हे बघा, ही मुन्नी फ्लाईट मोडवर टाकून ठेवले मोबाईल. हे बघा. आणि त्यांनी इथं गावला बघलाच नाही, सगळा बघला. तिकडे पोच देत सुटलाय. जायचं आपण, याचा मोबाईल भेटेल तर भेटेल.
चल निघू चल.
चला गाईज, आलेलो आहे जिममधून वर्कआउट करून. त्याचा मोबाईल भेटला नाही भेटला काय माहिती नाही, भेटेल असेल काउंटरमध्येच ठेवलेला आहे. चला आता इथं मच्छी घ्यायला आलेलो आहे, राहिलेला सामान घ्यायला आलेलो आहे. बघूया इथं काय भाव आहे ना काय नाही. चला आता आले इकडं मच्छी घ्यावाला, बाजारात गेलो नाही. आता मावशी काय भाव सांगतो बोंबलांचा बघायला लागेल. भाव ऐकून अटॅक नाही आला पाहिजे, इथंच मारायला लागेल. आवरा भाव वाढले बोंबलांना आता. ते भेटतात ते बी नाही भेटणार वाटतं आता थोड्या दिवसांनी पाऊस पडल्यावर. बघू आता. ताजं आहे का बोंबील? मावशी बी आताच आले वाटतं. मावरा अजून लावला नाही, लावीत घेतले. पहिले अगरबत्ती लाव, मावरा ते मासे अर्ध्या मावरा खाऊन टाकतील. चला मावशीने बोंबील मस्तपैकी काढले आणि चांगले आहेत का? तेव्हा जाम मासे हिंटन काही
ये तू घाबरू नको, मी आहे.
घाबरू नको ना. कस्टमरची बोंब आली तर लपडा होतो ना, कस्टमर परत येत नाही.
मी आहे.
बोलताना मग ताजी मच्छी आणि नाही हो. साफकर पटापट मस्तपैकी मावशीने घेतले. भाव काय माहिती आहे का? 200 रुपयाला 1 किलो. आज का ताजा माल, आज का ताजा शेल लावले इथं. 200 रुपये किलो बोंबील लावले शेल न. ते पण तिकडून बोलतं 200 रुपये किलो, इशारा करतं.
तर चला, पक्क घेता, 5 किलो घेता मग. लाईक करा, फॉलो करा न तुम्ही पण जा ना चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट त्या चॅनलची बाराबारी करायची आपल्याला. लाईक करा. Love you guys. Okay, चला, मच्छी विच्छी घेतलेली आहे, पण मला काही भेटला नाही, सुरमई नाही भेटली. आता सुरमईचं वांदं होतील. आज बोंबील विकायला लागतील. सुरमईचं जरा कॉम्प्रोमाइज करायला लागेल. सुरमईचा धंदा नाही होणार मला तरी वाटतं. तर चला, आता घेतले न निघताव सीधा, आंघोळ विंगोल करताव ना धाब्यावर पलताव. लाईक करा तुम्ही, पला ना चॅनलला सबस्क्राईब करा. लव you guys. Guys, मस्त आलो आहे आणि फ्रेश झालेलो आहे जिमवरनं येऊन. आता जेवण करायला घेतले आहे. घरात कोंबड्याची भाजी आहे, बोलला तर जेवायला लागत. चला, आता जेवतो ना जातो हॉटेलवर, दाखवतो तुम्हाला तिकडे काय बनवतो आणि काय नाही. खूप ऑर्डर पण आहेत, मला पटापट जेवून जावं लागेल. चला, लाईक. जेवण करून आलेलो आहे, निघलेलो आहे. आता इकडे थोडासा थोडासा सामान राहिलेला आहे, तो घेऊन चाललेलो आहे. ये किसको दिया रे? मेरे को दिला है का? नाही ना?
नहीं नहीं, वो तेरा नहीं.
हां, ओके. माल बरोबर द्या का? मिक्सिंग नाही ना रे? किती दिली? अर्धा किलो ना?
एक एक.
अरे मी मुगडाळ अर्धा किलो बोललो, तूरडाळ 1 किलो बोललो.
एक बोलला ना.
काय यार, गुंडा बनताय तू? कैसा काम करताय काय मालूम. यांना शिकवायला लागेल सगळं. जल्दी जल्दी देव. चला, इकडं आलेलो आहे. थोडासा अर्धा मुर्दा किराणा सामान राहिलेला, तो घ्यायला आणि तिकडं संडेला गाडी भरायला लावलेली आहे, दाखवता. आलेलो आहे काकाच्या इकडे. काकाने मस्तपैकी आपली गाडी कचाकच मालान फुल भरलेली आहे. आणि आता इथं अंडी घ्यायला आलेलो आहे. अंडी पण पाहिजे. ट्रे काय मी हाणल्या नाही, तर काका भरतं थैलीन. गाडीची डिक्की पण भरले नाही, इकडे मधीन पण भरले. थंडा पाणी सगळं. चला. चला, निघू डायरेक्ट हॉटेलवर. ओके, पोचलेलो आहे. कारा पटापट सामान. छोटू, जल्दी जल्दी. ये क्या है? अंडवा? अच्छा, अंडा. चलो. नाही, यो आपला मित्र जुना गॅसवाला आलेला आहे इथं. काय खातो? जडीबुटी खातो का? केसर युक्त. क्या है रे वो?
रजनीगंधा.
रजनीगंधा. केसर रहता है क्या उसमें?
सब रहता है इसमें.
हाँ.
सब रहता है.
रजनीगंधा अच्छा रहता है क्या विमल?
रजनीगंधा अच्छा रहता
मतलब टेस्टी रहता है क्या? इसका टेस्ट कैसा रहता है?
है. टेस्ट एकदम कड़क रहता है इसमें.
कड़क बोले तो?
440 वाट का इसका झटका आता है खाते.
झटका आता है क्या? तो काम करने में आसानी होता है?
खा के देखो ना आप.
नहीं ना, मैं खाता था तो ऐसा रहता था क्या? मेरा बहुत भारी बॉडी बनता था फिर. दांत दिखाना.
<laughs>
I like it. पीले पीले दांत.
यही इसका रिजल्ट है क्या?
अ,
<laughs> निशानी है खाने का.
अ,
<laughs> तो मैं क्या बोल रहा है, शादी में शादी होएगा तेरा, ये साल शादी करेगा क्या अगले साल?
हम्म, अगले साल.
अगले साल शादी करेगा, फिर सुहाग रात में जाएगा, फिर ऐसा किस्सी करेगा ना तो बीबी को भी रजनीगंधा का टेस्ट आएगा.
<laughs>
उसको खाने को जरूरत नहीं रे.
थोड़ा खिलाना पड़ेगा.
मतलब इक्वल इक्वल हो जाएगा टेस्ट.
हम्म.
मतलब तेरे को भी थोड़ा फील आएगा टेस्ट का.
<laughs>
<laughs> देवा, डेली कितना लगता है तेरे को?
4-5.
मतलब 400-500 का खाना है, खुराक है क्या?
नहीं नहीं, हाँ, वो फिक्स है.
खुराक. <laughs> नहाने के पहले लगता है क्या वो?
चलेगा नहीं नहीं तो.
नहीं तो काम नहीं.
नहाने क्या, वो बाथरूम से पहले ही लगता है.
<laughs> आ गया, नहीं तो लफड़ा होता है.
हम्म.
छोटू, कसा आहेस बाबा? छोटू, आपल्याला एक काम आहे, टाकी साफ करायची आहे घर का. तर चला, आलो रे किचनमध्ये. आता दाखवतो तुम्हाला काय विषय आहे ना काय नाही. इकडे व्हेरी डेंजर खोल विषय आहे. इकडे आता गावठी जाणार आहे, कुकर तापवायला लागतं पहिले आम्हाला. चला, इकडे बोंबील, इकडं एक आठ गावठी आहे. आज ऑर्डरी पण जरा कमी आहे. तर बघा, ही गावठी आता त्या कुकरमध्ये जाल. लेग पीस तर जाम मोठा दिसतोय, म्हणजे गावठी पण दणकीच आहे. बघू शकता, अशी भुजून भिजून मस्तपैकी बनवली जातं. कोणाला खायची असेल तर या हॉटेल न्यू मानशीला विजिट करा. हॉटेल न्यू मानशी विजिट कमान फास्ट. ओके काय, बघू शकता, ही मस्तपैकी टेक्निक आहे. कसा आवलून काढतं, गोलं टाकतंय. <laughs> ओके, इकडे मसाला बनवायला. चला, आता माझा बी हाफ फ्राय आमलेट झालेला आहे. माझा म्हणजे कोंबडीचं अंडी मी आता खायला घेतल्यान. काही खायला पिला नाही, पहिले अंडी तर खाऊन घेऊ न परत तेल इसारले ना, तो तेल आणायला जायला लागेल. बघूया, चला आता जाऊ, पहिले खाऊ न मग जाऊ.
तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहे.
ओके, तर गाईज बघू शकता, आमचे नावाजलेले फेमस सेवक.
पहिल्यांदा आलोय तुझ्या हॉटेलवरती.
पहिल्यांदा आलास तू?
पहिल्यांदा, फर्स्ट टाइम आला.
ओके, पहिल्यांदा आलेला आहे हा जेवण करायला, कोंबडा खायला.
या, कोंबडाच खायला आलोय.
कोंबडी नको का?
कोंबडी नको इथं, कोंबडा हवल माझा आता 12 वाजले तर पटकन त्याला बनवायला बनवायला कच्चा तर कच्चा सांग, तसा ते
याला 12च्या नंतरच द्यायला पाहिजे. या आधी चांगली आंबवायला पाहिजे ना.
देव का तुला कारून लगेच डबक?
हे पण आहेत ना. भाकरी किती चांगल्या राईस.
काय रे, टेबल खाली खाली आहे. पटापट ये, आण रे ऑर्डर ये पटापट.
बा आण कसा.
बघूया आता एक कोंबडा खायला आले, कसं आहे ना, टेस्ट पटतं का नाही पटतं, काही शिवा देतं.
अच्छा, हा जिमला होता नाही बघितलं, या व्हिडिओ बघितली.
हा ना, लाईक करा, फॉलो करा. व्हिडिओ बघून आले बोलतं, जसं काही कवा आलाच नाही ना, कवा भेटलाच नाही म्हणा.
नाही नाही, जिम मधली बघितली ना संध्याकाळी.
हा का?
ह्यो पण आपल्या जिम मध्ये ह्यो येते ना.
दादा येतं ना? येतं जिमला येतं?
मग जिमला नाही इथे ना. कोण मुन्ना भेटला ना तसंच आहे साखर. हा
काय
आम्हाला फेमस कधी करशील?
तू ऑलरेडी फेमस है, आका कल्याण तेरे को जानता है. <laughs> मसाजर आहे. हे मयूर, चांगला झाले का रे रस्सा बिस्सा ना चिकन चांगला झाले का रे?
घरांचं वय धरल्यान एक नंबर झाले उल्हासनगर. ओसम झाले.
खरंच ना?
मग आणि गावठी.
ओके ना?
एक नंबर झाले.
भाताच्या बरोबर चांगला लागतं का?
एक नंबर झाले. ब्लॉग आला पाहिजे बघायला, त्याला गेला बघायला पाहिजे ब्लॉग.
<laughs> उद्या येईल.
8 मिनिटं आले तरी चांगलं आले.
तुम्हाला पण खायचं असेल ना कोंबडा तर न्यू मानसी हॉटेलला व्हिजिट करा. पटापट या, लाईक करा ना फॉलो करा. त्याच्या पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, फुल डिस्काउंट देईल. ओके गाईज, तर आलेलो आहे घरी ना, जेवायला घेतले पहिले. मटण बघून जाम भूक लागली होती मला. तर आता दूध नाही पिणार, आता मटणावर दूध नको, तेवढी जागाची कॅपॅसिटी नाही. वाजल्या ना 2:30 2:45. चला मस्तपैकी जेवून घेता आणि आजची व्हिडिओ इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक करा, फॉलो करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you, bye.